नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. हनुमान भगवंतांना घेऊन काही क्षणात सुग्रीवाकडे पोचले. त्यानंतर ते पुन्हा छोटे झाले. सुग्रीवाने त्या दोघांचे स्वागत केले. अन्यही वानर त्या ठिकाणी होते. हनुमंताने एकमेकांचा परिचय करून दिला. नंतर सर्वांनी आपापल्या कथा दुःखे एकमेकांना सांगितली. महावीर लक्ष्मणाच्या चारित्र्याची उंची. भगवंताने जेव्हा जानकीच्या अपहरणाची गोष्ट सांगितली तेव्हा सुग्रीवाला एकदम आठवले. तो प्रभूंना म्हणाला, एके दिवशी या ऋष्यमुख पर्वताच्या शिखरावरती आम्ही असेच बसलो होतो. त्यावेळी आम्ही पाहिले एक महिला एका राक्षसाकडून नेली जात होती. ती अत्यंत व्याकुळ होऊन क्रंदन करीत होती. आम्हाला त्याचे विशेष काही वाटले नाही, कारण रोजच अशा घटना घडतात. पण त्या दिवशी एक विशेष घटना घडली. त्या महिलेने आपल्या उत्तरीयामध्ये आपले स्वतःचे अनेक दागिने गोळा करून त्याची एक पुरचुंडी बांधली आणि ती खाली टाकून दिली. कदाचित माझ्या पाठीमागून माझा शोध घेत येणाऱ्या माझ्या स्वजनांना माझा काही सुगावा लागावा असा तिचा हेतू असावा. ती पुरचुंडी मात्र आम्ही जपून ठेवली आहे. हे ऐकले मात्र आणि भगवंत अत्यंत उत्सुक झाले. मला ती पुरचुंडी बघता येईल का असं प्रभूंनी विचारलं. तेवढ्यात नलाने आत जाऊन पुरचुंडी आणली. भगवान श्रीराम बसलेत, लक्ष्मण बसलेत, बाकीचे वानरही बसलेत. तेवढ्यात नलाने ती पुरचुंडी आणून सुग्रीवाच्या हातात दिली. भगवंतांनी सीतेचे उत्तरीय ओळखले. उत्तरीय म्हणजे शाल. आपल्याकडे प्राचीन काळी महिलांनी अंगावरती उत्तरीय घेतल्याशिवाय बाहेर पडायचे नाही अशी पद्धत होती. अलीकडच्या भाषेत सांगायचं म्हणजे ओढणी. स्त्रीने वस्त्र परिधान केल्यावर अंगावर आणखी एक काहीतरी आवरण पाहिजे, ते म्हणजे उत्तरीय. सीतेचे तांबूस रंगाची ती शाल पाहून प्रभूंनी लगेच ओळखली. सुग्रीवाने ती पुरचुंडी जेव्हा भगवंतांच्या हातात दिली, त्या शालीला स्पर्श करताच भगवंतांचे नेत्र डबडबले. प्रभूंनी अत्यंत उत्सुकतेने गाठी सोडल्या. आतील अलंकार पाहिले. श्रीरामांच्या नेत्रांना अश्रूंच्या धारा लागल्या. पुन्हा पुन्हा ते अलंकार पाहत राहिले. अलंकार पाहत असताना प्रभूंनी काय करावे? प्रभूंनी ती उघडलेली पुरचुंडी जशीच्या तशी लक्ष्मणाकडे दिली आणि लक्ष्मणाला विचारले, लक्ष्मणा, हे अलंकार कोणाचे आहेत रे? जरा बघतोस का? माझ्या काही लक्षात येत नाहीये. भगवंतांनी जेव्हा दोन्ही हातामध्ये घेतलेले ते अलंकार लक्ष्मणाच्या पुढे केले, लक्ष्मणाने निरीक्षण करून पाहिले तेव्हा त्या पुरचुंडीतले फक्त दोन पैंजणं लक्ष्मणाने उचलून घेतली आणि म्हणाला, दादा, ही पैंजणं वहिनींची आहेत. लक्ष्मणानं ती पैंजण आपल्या मस्तकाला लावलं.
भगवंत म्हणाले, तू फक्त पैंजणाबद्दल बोलतोयस, नुपुरांच्याबद्दल बोलतोयस का? आणि बाकीचे अलंकार ते सीतेचे नाहीत का? ह्या ठिकाणी श्री लक्ष्मणांच्या मुखातून एक अद्भुत श्लोक निघाला, त्यावर तो त्यांच्या संपूर्ण जीवनावरचे दिव्य भाष्य करणार आहे. महावीर लक्ष्मण म्हणाले, नाहम जानामि केयुरे नाहम जानामि कुंडले नुपुरे त्वभिजानामि नित्यपादाभिवंदनात. दादा, ही कानातली कुंडले कोणाची आहेत मला माहीत नाही, हातातले बाजूबंद कोणाचे तेही ठाऊक नाही, पण हे पैंजण मात्र निश्चित वहिनींचे आहेत. प्रभू म्हणाले, हे पैंजण जर तिचे आहेत हे तुला कसे ठाऊक? लक्ष्मण म्हणाला, दादा, वहिनींच्या गळ्यात काय होते, कानात काय होते, हातात काय होते हे मला काहीच ठाऊक नाही, पण वहिनींच्या चरणात मात्र ही नुपूर होती हे मला पक्कं ठाऊक आहे. रोज मी वहिनींना वंदन करताना नुपुरांच्याकडे निरखून पाहिलंय. वहिनींच्या गळ्यात अलंकार होते की नव्हते लक्ष्मणांना ज्ञान नव्हते असं नाही, सीतेला अलंकार असणारच, पण लक्ष्मणांनी ते निरखून पाहिले नव्हते. कशा प्रकारे लक्ष्मण आपल्या जीवनात संयमाचं पालन करू शकले याची आपल्याला इथे कल्पना येते. जीवनात संयमाचं पालन तोच करू शकतो ज्याने आपल्या दृष्टीचे संरक्षण केले आहे. मनुष्याच्या अंतःकरणात विकारांचा प्रादुर्भाव दृष्टीच्या माध्यमातून होतो. श्रीमद भागवतामध्ये याचा फार विस्ताराने उल्लेख येतो. एकदा हा प्रसंग गांधीजींनी सांगितला आणि विनोबाजींना म्हणाले, विनोबा, तुला या प्रसंगाबद्दल काय वाटते रे? विनोबाजींनी जे उत्तर दिले ते फारच अद्भुत आहे. विनोबाजी म्हणाले, लक्ष्मणाला निदान पैंजण तरी ओळखू आले, रामचंद्रांना कुठलाच अलंकार ओळखू आला नाही. भगवान श्रीराम गृहस्थ आहेत, पण प्रभू स्वतः अतीव निर्लिप्त आहेत. भगवती जानकीवर ते अत्यंत प्रेम करतात, पण हा दागिना तो दागिना, ह्याच्यात रस त्याच्यात रस, बाह्य गोष्टींचे निरीक्षण भगवंतांना कधी जमलंच नाही. लक्ष्मणाचा संयम तर आहेच, पण रामचंद्रांचा संयमसुद्धा आपोआप प्रतिबिंबित झाला आहे. सुग्रीव आणि भगवान श्रीराम ह्या दोघांचा आता पूर्ण परिचय झाला. दोघेही समान आपत्तीत आहेत. भगवती जानकीचे अपहरण रावणाने केले. सुग्रीवाची बायको रुमा ही वालीच्या अंतःपुरात डांबली गेली आहे. समदुःखी लोक एकत्र येतात, त्यांची युनियन बनते. संत सुग्रीवाला म्हणतात बाहुरेष प्रसारितः. सुग्रीव आणि भगवान श्रीराम ह्या दोघांनी हस्तांदोलन केले. अयोध्येत ही पद्धत नव्हती, पण किष्किंधेत पद्धत होती. किष्किंधेतल्या या काही पद्धती भिन्न आहेत. भगवान श्रीराम आणि सुग्रीव यांनी एकमेकांना पूर्ण सहकार्य करायचे ठरवले. सन्मित्र राघवाचा सुग्रीव आज झाला.
दोघे अशा प्रकारे बोलत असताना हनुमंताने दोघांना जरा थांबायला सांगितले. त्यांनी आपल्या एक दोन मित्रांना पाठवले. पटपट त्या ठिकाणी सामग्री आली. हनुमंताने लगेच तिथे एक वेदी बनवली, अग्नीची स्थापना केली, पुरोहित बनले. हनुमंतांना सगळ्या भूमिका पार पाडता येतात. दोघांच्या हातात फुले दिली, पूजेची सामग्री दिली. राम आणि सुग्रीव यांनी अग्नीची पूजा केली, अग्निभोवती परिक्रमा केली. दोघांनी अग्नीपुढे मैत्रीची प्रतिज्ञा केली. देवब्राह्मण अग्निसन्निधौ. यातून हनुमंतांना नेमके काय साधायचे होते? त्यांना मैत्रीचा करार करायचा नव्हता, तर सख्यत्वाचा संस्कार करायचा होता. करार मोडला जातो, संस्कार मोडला जात नाही. कराराला दोन्ही पक्ष तोपर्यंत बांधील असतात जोपर्यंत एक जण त्यातला नियम मोडत नाही. एकाने करार मोडला, दुसरा मनुष्य करार मोडायला तयार असतो. संस्कारांचे तसे नसते. म्हणून भारतीय परंपरेत विवाह हा करार नाही. रुसो म्हणतो, what is marriage? It is social contract. भारतीय परंपरेत विवाह हा एक संस्कार असतो. म्हणून नवरा वाटेल तसा वागला तरी या देशातल्या स्त्रीने आपल्या पतीचा त्याग नाही केला. कुठेतरी गाठ पक्की मारावी लागते. वैवाहिक स्थिरता जीवनात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत पारिवारिक स्थिरता येणार नाही. पारिवारिक स्थिरता येत नाही तोपर्यंत सामाजिक स्थिरता येत नाही. मुळातच मनात जशी धारणा असेल, आता बांधलेल्या गाठी सुटणार नाहीत तर पती पत्नी एकमेकांना गुणदोषांसकट सांभाळून घेतात. थोडेफार बिनसते, पुन्हा एकत्र येतात. त्यामुळे एक परिवार स्थिर राहतो, समाज स्थिर राहतो. एकदा का सोडण्याची प्रवृत्ती निर्माण झाली, मग सोडण्यासाठी निमित्त शोधण्याची प्रवृत्ती निर्माण होते. मी एक किस्सा वाचला होता. अमेरिकेत एका स्त्रीने कोर्टात नवऱ्याकडून घटस्फोट मागितला. कारण काय, तर नवरा फार घोरतो म्हणून. त्याच्यासाठी घटस्फोट. इथपर्यंत जर पाळी आली तर समाजाची नासाडी होईल. सहन करण्यासाठी आपल्या मनावरती थोडंफार नियंत्रण ठेवावं लागतं. यामध्ये एखाद्यावर 5-10% अन्याय होतो देखील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जगातल्या कुठल्याही व्यवस्थेत 100% सगळं काही ठीक असं आणताच येत नाही. म्हणून हनुमंताने हा संस्कार करविला. त्यामुळे त्याला फार बरं वाटलं. हनुमंतांना ठाऊक होते की या संस्काराने सुग्रीवाचे परमकल्याण होणार आहे. कारण सुग्रीवाकडून चूक झाली तरी श्रीराम त्याचे शील असे आहेत की ते त्यांना सोडणार नाही. हनुमंताला ठाऊक आहे की आपला अशील चूक करणारच, कारण सुग्रीव दुर्बल आहे. पण एकदा संस्कार झाल्यावर रामांना त्याला सांभाळावेच लागेल. पुढे असे झाले की वालीवधानंतर राज्यावर बसल्यावर सुग्रीवाने भगवंतांचा अपराध केला. 4 महिने हा पठ्ठा भगवंताला भेटायलाही गेला नाही. का तर आपलं काम झालं ना आता. स्वतः लक्ष्मण सुग्रीवाला मारण्याकरता निघाला.
तेव्हा भगवंत म्हणाले, लक्ष्मणा, त्याला मारता येणार नाही, कारण मी त्याचे पाणी ग्रहण केले. अग्निसमोर त्याचा हात मी हातात घेतलाय, तो माझा सखा आहे, आता त्याला मारायचे नाही. ही कमाई हनुमंताच्या ह्या संस्काराची होती. म्हणून लक्ष्मणाने सुग्रीवाला फक्त दमदाटी केली. सुग्रीव रामांची परीक्षा घेतो. मैत्री झाल्यावर सुग्रीव भगवंतांना म्हणतात, रघुनाथा, तुम्हाला वाटतो तितका वाली साधारण नाही, तो फार बलवान आहे. त्यामुळे त्याच्या संदर्भात काहीही मोहीम आखण्यापूर्वी मला तुमचे बळ किती आहे हे पाहिले पाहिजे. भगवंत म्हणाले, माझ्या बळाची तू परीक्षा कशी घेशील? सुग्रीव म्हणाला, दुंदुभी नावाचा एक राक्षस होता. वालीने त्याला उचलून फेकून दिले. दुंदुभीचे कलेवर पडले. जर ते तुम्हाला उचलता आले तर मी समजेन की तुम्ही वालीला निदान जोडीला जोड आहात. भगवंत त्या दुंदुभीचे कलेवर जिथे पडले होते तिथे जातात. भगवंतांनी केवळ उजव्या चरणाच्या अंगठ्याने दुंदुभीचे अत्यंत मोठे धूळ उचलले आणि इतके दूर भिरकावले की सगळे बघतच राहिले. सुग्रीव म्हणाला, हे तर ठीक झालं, तुम्ही कलेवर फेकले खरे, पण वालीने जेव्हा फेकले तेव्हा त्यात रक्त मांस याचं वजन फार जास्त होतं. आता तर हा सापळाच होता, त्यामुळे अजून मला पटत नाही. कधी कधी जीवसुद्धा भगवंताची परीक्षा घेतो, मग पागल सुग्रीव तरी काय करणार? सुग्रीव दुर्बल आहे म्हणून तो भगवंताला जरा तपासून घेतोय. एका परीक्षेने समाधान नाही झालं. भगवंत म्हणाले, सुग्रीवा, तुला आणखी काय हवे? समोर जे 7 ताडवृक्ष दिसत आहेत याचा छेद तुम्हाला करता येतो का बघा बरे. भगवंतांनी एका बाणात 7ही ताडवृक्षांचा छेद केला. सुग्रीवाला एक आश्चर्य बघायला मिळाले. 7ही ताडवृक्षांचा छेद करून भगवंतांचा बाण पुन्हा त्यांच्या भात्यात येऊन विसावला. सुग्रीवाला खात्री पटली की भगवंत वालीला निश्चित जिंकू शकणार. मात्र भगवंतांनी सुग्रीवाला एक अट घातली. ते म्हणाले, सुग्रीव, वालीला ठार करण्यासाठी मी किष्किंधेच्या आत प्रवेश करणार नाही. 14 वर्षेपर्यंत कोणत्याही शहराच्या सीमेच्या आत पाऊल ठेवायचे नाही असं माझं व्रत आहे. तू कसंही करून वालीला बाहेर काढ. वाली बाहेर आला तर वाचत नाही. तेव्हा आत्ता मी काहीच करणार नाही. वालीवध नव्हे, धर्माचे पालन. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.